दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
काही जण मला असं म्हणतील की त्यांचे विचार आणि आमचे विचार, तर पहिल्यांदा मी सांगतो की या देशामधला प्रत्येक माणूस हा बाबासाहेबांच्या विचारावर चालतो, त्याच्या घटनेवरती चालतो आणि त्यामुळं त्यांच्या आणि आमच्या विचारात काही वे वेगळेपण असण्याचा प्रयत्न प्रश्नच नाही. आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या. आंबेडकरी समाजातले नाईन्टी पर्सेंट लोक रस्त्यावरची आंदोलन करत आहेत आणि करत राहतात. त्यांना कधीतरी स सत्तेची च-, च-, म्हणजे थोडीशी तरी चव पाहायला मिळावी एवढाच ह्या युतीचा उद्देश आहे.
बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना. आणि म्हणून आमचं एकदम चांगलं जमेल.